26 जुलै, कारगिल विजय दिन. देशासाठी शौर्य गाजवलेल्या जवानांच्या स्मृती प्रकट करण्यासाठी नाशिकमध्ये एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. आर्टिलरी सेंटर नाशिकच्या वतीने शहरातील सिटी सेंटर मॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या सैन्य वाद्यवृंदांच्या सादरीकरणाने संपूर्ण परिसर देशभक्तीच्या सुरांनी भारावून गेल्याशिवाय राहणार नाही.
माए तेरे लिए मर मिटेंगे, तेरे बेटे ना पीछे हटेंगे. जब तुझ पे आँच आए हमें तू पुकार लेना, बलिदान का बहाना हमें बार बार देना. ये जो जानवान है तेरे सामने क्या है, कोई शूरवीर ही प्राण दान देता है. माँ से है माटी, माँ से है माथा, माथे पे माटी सजा के चले.
माए चलती रहे बेखौफ हवाएं,
लहरा के झूमे तिरंगा,
आजाद रहे आबाद रहे तू,
तारों को चूमे तिरंगा. मेरे लहू का है फायदा क्या, आए ना माँ जो ये काम.
26 जुलै 2025 कारगिल विजय दिनानिमित्त नाशिक सिटी सेंटर मॉलमध्ये एक भव्य आणि प्रेरणादायी सैन्य वाद्यवृंद सादरीकरण होतं आहे. या कार्यक्रमाचे आयोजन आर्टिलरी सेंटर नाशिक यांच्या वतीने करण्यात आलं आहे. सायंकाळी 5 ते 7 या वेळेत झालेल्या या कार्यक्रमात विविध देशभक्तीपर धून, राष्ट्रगीते आणि सैन्य परंपरेशी संबंधित सूर ऐकायला मिळतील. जय हिंद, वंदे मातरम अशा घोषणांनी आणि देशभक्तीच्या गजरांनी रोमांच उभे राहतील. रोमारोमात देशभक्ती संचारेल आणि कारगिल विजय दिवस केवळ स्मरणाचा नाही तर प्रेरणेचा दिवस आहे. अभिवादन आहे त्या शूर सैनिकांसाठी ज्यांनी देशासाठी बलिदान दिलं, असे शब्द आपोआप आपल्या मुखातून बाहेर पडतील. येताय ना मग AAPLIDUNIYADARIसोबत शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी.